हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 53व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, सर्वप्रथम श्रीकृष्ण वसुदेव देवकी समोर चतुर्भुज रूपात प्रकट झाले आणि नंतर त्यांनी स्वतःचे रूपांतर द्विभुज रूपामध्ये केले. तर याविषयी थोडंसं जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण जेव्हा वसुदेव आणि देवकी पुत्र म्हणून अवतीर्ण झाले तेव्हा सर्वप्रथम त्यांनी आपलं जे चतुर्भुज नारायण रूप आहे ते प्रकट केलं. परंतु आपल्या मातापित्यांच्या विनंतीवरून त्यांनी स्वतःचं रूपांतर साधारण बालकामध्ये केलं. कंसाच्या कारागृहामध्ये देवकी आणि वसुदेव यांच्या समोर त्यांचा आठवा पुत्र म्हणून जेव्हा भगवंत प्रकट झाले तेव्हा भगवंत चतुर्भुज रूपात प्रकट झाले होते. तर श्रीमद भागवताच्या 10व्या स्कंधात श्रीकृष्ण अवतरण ही जी जन्मलीला आहे त्यामध्ये अतिशय सुंदर वर्णन केलं आहे. तर मी कृष्ण पुस्तक जे आहे त्यामधून हे सगळं वर्णन घेतलं आहे. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण ह्यामध्ये तिसऱ्या अध्यायात दिलं आहे. वसुदेवांनी ते नुकतंच जन्मलेलं अद्भुत बालक पाहिलं. त्याला चार भुजा होत्या. त्याने शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेली होती. त्याच्या छातीवर श्रीवत्स चिन्ह होते. गळ्यात कौस्तुभमणी ओवलेला रत्नहार होता. रेशमी पिवळा पितांबर वस्त्र त्यांनी धारण केलं होतं. ते मेघश्याम प्रमाणे दिसत होते, तेजस्वी दिसत होते. त्यांच्या मुकुटामध्ये वैदुर्यमणी होते. हातात मौल्यवान अशी कंकणे होती. कानात कुंडले होती. अंगावर अनेक मौल्यवान असे अलंकार होते. मस्तकावर प्रचूर खूप सारा केश संभार होता. तर आपल्या बालकाचं असं असामान्य रूप पाहून वसुदेव आहेत ते अगदी अवाक झाले, चकित झाले.
आणि नुकतंच जन्मलेलं बालक असं शृंगारलेलं कसं, असा विचार करत वसुदेवांच्या लक्षात आलं, हां, आता भगवान श्रीकृष्ण अवतरित झाले आहेत. आणि नम्रपणे हे जे वसुदेव आहेत त्यांनी आपलं आश्चर्य प्रकट केलं. भगवंतांना वसुदेवांनी अनेक अनेक सुंदर प्रार्थना अर्पण केल्या. मग ही जी देवकी माता आहे तिने सुद्धा भगवंतांना सुंदर सुंदर प्रार्थना अर्पण केल्या. आणि पुढे देवकी म्हणाली, हे प्रभो, आपण प्रकट झाल्याचे कळताच कंस आपल्याला इजा करण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमचं हे जे चतुर्भुज रूप आहे ते लपवून टाका आणि सामान्य बालकाचं रूप घ्या. तेव्हा मग भगवान श्रीकृष्णांनी आपल्या मातापित्यांच्या विनंतीवरून आपलं चतुर्भुज रूप आहे ते आवरून घेतलं आणि स्वतःचं दोन हाताचं रूप आहे अगदी साधारण बालकासारखं असं त्यांनी रूप प्रकट केलं. श्रीमद भागवतमच्या 10व्या स्कंधाच्या 3ऱ्या अध्यायातील 46व्या श्लोकात, म्हणजे श्रीमद भागवतम 10.3.46 या श्लोकामध्ये शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना सांगतात, बभुव प्राकृतः शिशुः. भगवान श्रीकृष्णांबद्दल त्यांच्या अवतरणाविषयी उल्लेख करताना शुकदेव गोस्वामी म्हणत आहेत, भगवान श्रीकृष्णांनी बभुव, बभुव म्हणजे घेतलं किंवा भगवान श्रीकृष्ण बनले. काय झालं? प्राकृत शिशु, प्राकृत म्हणजे काय? सामान्य मनुष्याच्या शिशु म्हणजे बालकाप्रमाणे. तर भगवान श्रीकृष्णांना देवकी माता आहे तिने प्रार्थना अर्पण केली आणि मग भगवंतांनी सामान्य बाळाच्या समान रूप घेतलं. म्हणजेच आता देवकी आणि वसुदेव या आपल्या माता पित्यांसमोर भगवान श्रीकृष्ण सामान्य बाळासारख्या रूपात प्रकटले. तर ह्याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की सामान्य बालकासारख्या रूपात भगवान श्रीकृष्ण प्रकटलेत याचा अर्थ असा नाहीये की ते भगवान श्रीकृष्ण आता साधारण बालक बनले, त्यांचं शरीर आहे ते पंचमहाभूतापासून बनलेलं भौतिक आहे असं नाहीये. तर भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत, सच्चिदानंद आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असे भगवंत आहेत. आणि ते या भौतिक जगतात कुठेही अवतरित झाले तरीही ते कायम दिव्य अवस्थेत असतात.
तर भगवान श्रीकृष्ण हे कुठेही कधीही कुठच्याही रूपात प्रकटले तरी ते दिव्यच असतात, दिव्यच राहतात. परंतु त्यांविषयी काही मूर्ख लोक आहेत, ते म्हणतात की देवकी आणि वसुदेवासमोर जे प्रकटलेलं चतुर्भुज रूप होतं ना, ते भगवंतांचं रूप होतं. पण नंतर देवकी देवीने प्रार्थना केली आणि मग जे तिच्यासमोर छोटं बालकाचं रूप दोन हाताचं आलं, तर ते काय आहे? सामान्य बालकाचं आहे. ते बालक आहे, ते भगवान नाहीये, असं या अर्धवट विचार करणाऱ्या लोकांचं म्हणणं असतं. वैष्णवाचार्य समजवतात की हे असं हे बोलणं आहे की भगवंतांचं दोन हाताचं छोट्या बालकाचं रूप हे भौतिक आहे, जड पदार्थांनी बनलेलं आहे, हाडामासाचं आहे, असं म्हणणं काय आहे? चुकीचं आहे. हे असं लोक का म्हणतात? कारण ते म्हणतात चतुर्भुज रूप म्हणजे चार हात आहेत, त्यामुळे ते भगवंतांचं रूप आहे, पण दोन हात आहेत तर ते काही भगवंतांचं रूप नाहीये, सामान्य शरीर आहे ते, असं त्यांचं म्हणणं असतं. तर केवळ हाताच्या संख्येवर भगवतता ठरत नाही. असं नाहीये की जास्त हात म्हणजे भगवान असतो, असं नाहीये. म्हणजे लोक हे जे चतुर्भुजाला भगवान म्हणतात, चतुर्भुज असलेलं भगवंतांचं रूप भगवंत म्हणून स्वीकारतात ते, पण दोन हाताचं रूप आहे भगवंतांचं ते ते भगवंत म्हणून स्वीकारत नाहीयेत. म्हणून वैष्णवाचार्य हा मुद्दा म्हणत आहेत, केवळ हाताची संख्या किती आहे यावर भगवतता ठरत नाहीये. यासाठी ते उदाहरण देतात. कार्तवीर्य अर्जुन हा जो राजा होता त्याला 1000 हात होते, पण त्यामुळे तो काही भगवान बनत नाहीत. हाताची संख्या खूप आहे म्हणून तो भगवान असं होत नाही. तर भगवान श्रीकृष्णांचं हे जे चतुर्भुज रूप आहे म्हणजे चार हातांचं रूप, आणि दुसरं द्विभुज रूप आहे म्हणजे दोन हातांचं रूप, ही दोन्ही रूप आहेत ती भगवान श्रीकृष्णांची मूळ रूप आहेत. दोन्ही रूप ही दिव्य सच्चिदानंद आहेत. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.